बातमी येते भाजपच्या गोटातनं. भाजपच्या मराठा आमदारांच्या बैठकीमध्ये मराठा आरक्षण प्रश्न सोडवण्यामध्ये आता दिरंगाई नको असा सूर पुढे आलेला आहे. मराठा आरक्षण प्रश्न सोडवण्यामध्ये आता दिरंगाई नको, manojjarangeंची मुदत संपण्याआधीच आरक्षण प्रश्न सोडवा, भाजप आमदारांकडनं नेत्यांना असंतोषाची जाणीव करून देण्यात आलेली आहे. पंधरा दिवसांमध्ये आरक्षणाचा प्रश्न निकाली काढा अशी मागणी भाजपच्या आमदारांनी केलेली आहे. भाजपच्या मराठा आमदारांच्या बैठकीमध्ये चंद्रकांत पाटलांकडे ही मागणी झाली आहे. आपण केलेली कामं मराठा समाजामध्ये अधिक आक्रमकपणे मांडा अ, अशा सूचना या चंद्रकांत दादांनी या सगळ्या आमदारांना केल्यात. सारथी असेल किंवा अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाच्या योजनांची माहिती तळागाळापर्यंत पोहोचवण्याचे आदेश हे, अ, पाटलांनी दिलेले आहेत. त्यामुळे आता मराठा आरक्षण प्रश्नी भाजपतल्या मराठा आमदारांची जी बैठक झाली त्यातनं लवकरात लवकर, अ, आता मराठा आरक्षणाचा प्रश्न निकालात काढावा अशी मागणी होताना दिसते.